सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, नवरात्र सुरू झाली आहे आणि नवरात्रीमध्ये एक विशेष असे कार्य आहे जे म्हणजे कुंकुमार्चन. तर हे कुंकुमार्चन म्हणजे काय आणि हे कधी करावे आणि कोणी करावे, आपण हे सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर यावर्षी 12 ऑक्टोबरला दसरा आहे. या दिवशी दुर्गा देवीचे विसर्जन करण्याची पद्धत आहे. त्यामुळे कुंकुमार्चन कधी करावं हे आपण पाहूया. तर कुंकुमार्चन विधी कशावर करतात हे आधी महत्त्वाचं आहे. तर हे कोणी करावं हे देखील आपण पाहूया. तर हिंदू धर्मानुसार कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्रावर करता येतो. जर ते तिन्ही अवेलेबल नसेल किंवा आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपण कुंकुमार्चन हे सुपारीवर देखील केले तरीही चालते. तसेच काही ठिकाणी अन्नपूर्णा देवीवर कुंकुमार्चन केले जाते. तर श्री कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करूनच मग कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे. महिलांसोबत पुरुष देखील कुंकुमार्चन करू शकतात. तसेच अविवाहित मुली देखील कुंकुमार्चन विधी करतात. व आकृष्ट करण्याची क्षमता अधिक असते असे मानले जाते. म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असेही म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्ती ही कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते अशी समजूत आहे. तसेच शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली असे देखील मान्यता आहे. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले किंवा साठलेले जे कुंकू असते ते आपण डबीत भरून साठवून ठेवावे. कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रसाद म्हणून मित्रांना किंवा नातेवाईकांना वाटावा. हे कुंकू पुन्हा देवतेला पूजत नाहीत. हे कुंकू दररोज कपाळावर आपण लावावे. तर कुंकुमार्चन करताना कुठली पद्धत किंवा कुठली काळजी घ्यावी हे आपण सध्या पाहूया. कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा यंत्र हे प्रतिकात्मक वस्तू असते, जसे सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि करंगळी या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत वाहावे किंवा कुंकवाने अभिषेक करावा. हे कुंकू कोरडे असावे. तर तामणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी, जर नसेल तर सुपारी ठेवावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल रंगाचे फूल वाहावे. धूपदीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू वाहावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावी. वाहिलेले कुंकू एका डबेत भरून ते दररोज आपल्या कपाळावर लावावे. तर त्याचा विधी काय किंवा तिथी काय हे आता पाहूया. कुंकुमार्चन आपण कधी करू शकतो? तर अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी आपण कुंकुमार्चन करू शकतो. तसेच आपापल्या कुलस्वामीचा किंवा कुलदैवताचा जो वार असेल त्यानुसार आपण त्या दिवशी कुंकुमार्चन करू शकतो. अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. तर शारदीय नवरात्रीत अश्विन शुक्ल अष्टमीच्या तिथीला कुंकुमार्चन विधी करण्यात येते. अष्टमी तिथी ही या वर्षी 10 ऑक्टोबरला आहे. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावं. असे केल्यास ते खूप पुण्यकारक आणि खूप फलदायी असे मानले जाते. तर देवीला जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा कुठला मंत्र म्हणावा हे आपण पाहूया. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद मंडळी.